ही बघा विहीर फुल आता पूर्ण भरलेली आहे. आणि हा बघा ते भाताचा गोटा असतो, तो पेरतात नांगरून आणि नंतर रुजून येतात, त्याला हा तरवा बोलतात. हे बघा हा खांबा आहे ना, तो होळीचा आहे. आणि या दोन मळीत ना फाटकांची पूजा होते. आम्ही शिवाजी महाराजांची मूर्ती बसवतो आणि इथे ह्या ग्राउंडमध्ये आमचे कार्यक्रम असतो सगळे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ayush Tawade ब्लॉग्समध्ये. आणि आज आपण आपली फाटकवाडी सगळी फिरणार आहे आणि आमच्या फाटकवाडीमध्ये काय काय आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर सध्या माझ्या पाठी बघा साठी आमची वाडीने बांधलेली सगळ्यांसाठी. आणि इथे आम्ही सगळे नेटवरती सगळे गणपती गणपती सगळे माणसं आले ना की इथे आम्ही बसतो. तर आत्ता काय नाही, आता पावसाने भिजलेली आहे, आता कोण वाडीत नाही, सगळे मुंबईला कामाधंद्याला आहेत त्यामुळे. सो तर भेटूया पुढे. तर इथून आमची वाडी स्टार्ट होते आणि इकडून जरा पुढे गेल्यावरती माझं घर आहे तिकडे पुढे, आणि इकडे आपली वाडी, इथून माझी वाडी स्टार्ट होते. हे बघा आमच्या वाडीतली घरं. आणि 2 दिवस तर 2 दिवस सलग पाऊस पडतोय फुल. हे बघा आमची वाडी. पावसाला 2 मिनिट व्हिडिओ थांबवतो. तर मित्रांनो ही चक्की आहे आणि आता बंद आहे, अर्ध्या तासान खोलेल. आणि चक्कीवाल्यांचं घर इथे आहे बघा, इकडे पाठी समोर. आणि इकडे आमची फुल वाडी आहे. थांबा तुम्हाला दाखवतो आतमधून जाऊन. तर हे बघा आत्ता घरं बंद आहेत कारण दुपारची सगळी माणसं झोपतात त्यामुळे. हे बघा आता ह्या घरामध्ये लॉक आहे. आता मी जी चक्की दाखवली ना त्यांचं हे घर आहे. आणि सध्या आमच्याकडे शेती चालू आहे, त्यामुळे शेतीला पण माणसं, शेती करायला पण माणसं गेली असतील, सो काय माहीत नाही. बघा गावची घरं अशी असतात.
तर हे चिरे कशाला आणलेत म्हणजे आता इकडे कुठेतरी घर बांधायचं आहे, मला पण काय माहीत नाही कोणाचं घर बांधायचं आहे ते, त्यामुळे असे आमच्याकडे कोकणात असे चिरे घर बांधण्यासाठी लागतात, तर ते आणलेले आहेत. तर जाऊया डायरेक्ट आमच्या मळ्यामध्ये, तिथे आम्ही उन्हाळ्यातून खेळतो आणि आता पावसाळ्यातून शेती चालू आहे. भेटूया डायरेक्ट मळ्यात. तर मित्रांनो आता मी मळ्यामध्ये आलो आहे आणि हे बघा इकडे आमची विहीर आहे वाडीची, थांबा तुम्हाला तिथे जाऊन दाखवतो. आणि इकडे आमचा मळा आहे, थांबा तुम्हाला दाखवतो. आता पूर्ण विहीर आहे ती पूर्ण भरली आहे पाण्याने, पण पावसाळा आहे त्यामुळे. आणि ही जागा स्लिपरी आहे, म्हणजे फुल अशी शेवाळी आले आहे, त्यामुळे फुल घसरायला होते. तर कधी पण तुम्ही गावी आलात, तुम्हाला कधी विहिरीवर जायचं असेल तर विहिरीच्या खालीच चप्पल काढा आणि वरती चढा. हे बघा विहीर फुल आता पूर्ण भरलेली आहे. आणि हा बघा बेडू बघा केवढा मोठा आहे. या पावंडीवरती म्हणजे खाली बावडी साफ करण्यासाठी पावंडे लावलेले आहेत, म्हणजे दगड, त्याच्यावरती हा बघा हा बेडकू आहे आणि फुल भरलेली आहे एकदम, विहीर भरलेली आहे. तर डायरेक्ट जाऊ आता आपण मळ्यामध्ये, तिथे आमची वाडीची पूर्ण शेती आहे तिकडे. तर मित्रांनो हा आपला मळा आणि तुम्हाला आमची पेरणी केलेली आणि आता तरवा आलेला तो दाखवतो. अजून आमच्याकडे लावणी सुरू नाही, आताच 4-5 दिवसात लावणी सुरू होईल. तर मित्रांनो हे बघा आमची पेरणी, म्हणजे हे आता तरवा आहे हा. तर पेरणी कशाला म्हणतात की अगोदर थोडा पाऊस सुरू झाला की ते भाताचा गोटा असतो तो पेरतात नांगरून आणि नंतर रुजून येतात, त्याला हा तरवा बोलतात. हे बघा हा तरवा आला आहे आणि आता एवढा अजून एवढा एवढा झाला की आता आम्ही लावणी करायला सुरुवात करू. तर शेतीचा म्हणजे लावणीचा पण ब्लॉग येईल, तुम्ही बघा आणि तुमच्या भावाला सपोर्ट करा.
तर आता मी जातो आतमध्ये मळ्यामध्ये. तर इकडे पेरणी खूप केली आहे बघा. ही आमची आहे आणि ही आमच्या वाडीतल्यांची आहे बघा. आणि तिकडे पण आमचीच आहे. आणि तिकडे ते बघा शेतीचे माणसं चालले आहेत हे बघा. अशी आमची वाडी आणि आमची शेती. तर हे बघा, ह्या बांधावरून मी चाललो आहे, कारण की इथे मी मळीत उतरलो ते नांगरलेली आहे, तर माझे पाय मातीत रुपणार आणि पायाला चिखल लागणार, त्यामुळे. तर आता जाऊया पुढे. तर मित्रांनो, हा बघा, हा खांबा आहे ना, आणि तो होळीचा आहे. आणि या दोन मळीत ना फाटकांची पूजा होते मे महिन्यात ना, ती असते 5 किंवा 1 तारीखला पूजा असते. हे बघा इथे. आणि मी तावडे आहे, त्यामुळे आमची पुढे ते तिकडे त्या वाडीत असते, खालच्या वाडीत. आणि माझंच घर वरती आहे आणि दोघं जण आहेत तावडे, त्यांचं पण घर वरतीच आहे. आणि अजून तुम्हाला वाडीत जाऊन दाखवतो, फाटक वाडीत, की शिवजयंती कुठे होते ती. चला. आणि शिवजयंतीची जागा पण दाखवतो, इथे आम्ही शिवजयंती करतो. आणि इकडून आम्ही अशी मिरवणूक काढतो ह्या रस्त्यावरून अशी फुल. आमचे तिकडे बस स्टॉप आहे फाटकवाडी म्हणून, तिकडून असे पुढे अजून खूप लांब आहे ते, 10-15 मिनटं लागतील तिकडे पुढे जायला. स्टॉप लागे आमच्या फाटकवाडी स्टॉप लागे, तर तिथे आम्ही नाही जाऊ शकत. तिथून आम्ही मिरवणूक काढतो शिवाजी महाराजांच्या मूर्तीची आणि आम्ही इकडे परत येऊन बसवतो. तर फक्त मी आता तुम्हाला आमच्या जिथे शिवजयंती होते तिची फक्त जागा दाखवतो, म्हणजे असा एरिया दाखवतो संपूर्ण. सो भेटूया डायरेक्ट पुढे. तर मित्रांनो, आता आपण तिथे आलो आहे, पण तुम्हाला दाखवतोच. इथे आमच्या पुढे शिवजयंती होते.
तर मित्रांनो, ही ती जागा आहे आणि या खळ्यामध्ये आम्ही शिवाजी महाराजांची मूर्ती बसवतो आणि ह्या इथे ह्या ग्राउंडमध्ये आमचा कार्यक्रम असतो सगळे. तर हे बघा, तिकडे बाईक लागलेली आहे आणि हे आहे घर आणि हे ग्राउंडमध्ये आमचा कार्यक्रम होतो. आणि हे बघा, इकडे वरती मारामारी करतात मांजरं. हे बघा किती वरती आहेत ते बघा, हे बघा, बघू शकता. आणि दोघात भांडणं चालले आहेत एकामेकांची, ते बघा तिथे. तर अशी आमची वाडी आणि मळा बिळा. तर मित्रांनो, आमची वाडी आणि आमचा मळा कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. तर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया डायरेक्ट पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा, बाय बाय.